जाऊ दे मरू दे तिला, फुकट तू कशाला, यावरूनच आव्हाडांची ती ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. या ऑडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जाऊ दे मरू दे तिला, तू कशाला बदनाम होतो असं म्हणत मल्लिकार्जुन पुजारी या कार्यकर्त्याला अनेक शिवाही घातल्या. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांचा एक ऑडिओ व्हायरल झालाय. मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याकडून ही ऑडिओ क्लिप ट्विट करण्यात आली आहे. या जितेंद्र आव्हाड हे मल्लिकार्जुन पुजारी यांच्याशी संवाद साधताना दिसतात. जाऊ दे मरू दे तिला, तू कशाला बदनाम होतो असा संवाद यात पाहायला मिळतोय. यावरून आता राजकारण सुरू झालेलं आहे. दरम्यान एरवी ओव्हरऑल जर विचार केला, सुप्रिया सुळे, शरद पवार किंवा त्यांच्यासोबत असलेल्या नेत्या या महिलांच्या संरक्षणाबाबतच्या गप्पा मारतात. मात्र आता त्यांचाच नेता अशा पद्धतीची भाषा वापरत असल्यानंतर सुप्रिया सुळे, रोहित पवार, शरद पवार, जयंत पाटील तुम्ही गप्प का असा सवाल निर्माण झालेला आहे. एकीकडे तुम्ही बदलापूरच्या घटनेवरून महाराष्ट्र बंद करायचा म्हणतात, तर दुसरीकडे आव्हाड म्हणतात मरत असेल ती तर मरू द्या. म्हणजे दुटप्पी भूमिका आहे का? कॅमेऱ्यासमोर काहीतरी माहिती समोर आणायची म्हणून साठीचा हा प्रयत्न आहे का? किमान महिलांच्या विषयावरील तरी राजकारण नको. मात्र जितेंद्र आव्हाड तेच राजकारण करू पाहतायत आणि सुप्रिया सुळे तुम्ही महिला नेते आहात आणि तुम्ही यावर गप्प आहात. आता महाराष्ट्र वाट बघतोय जितेंद्र आव्हाड यांच्या या स्टेटमेंटबाबत सुप्रिया सुळेताई तुम्ही नेमकी काय प्रतिक्रिया देताय? गेल्या अनेक दिवसांपासून महिलांवरती अत्याचाराच्या घटना वाढतायत, त्यावरून राजकारण होतंय. मात्र महिलांच्या बाजूने खऱ्या अर्थानं कोणीही स्टँड घेत नाही. वेगवेगळ्या ऑडिओ क्लिप व्हायरल होत असतानाच कॅमेऱ्यासमोर आणि कॅमेऱ्याच्या मागे नेमकी हे नेते मंडळी कसे आहेत हे दिसून येत आहे.
मला?
एक मिनिट, साहेब बोलतो त्यांना. हॅलो.
हां साहेब बोला.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका म, माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागायला आलेली आहे.
अरे भोसडात गेली ती.
हा साहेब,
नाही, काहीतरी करतो नको ते उद्योग बेंच.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
ते त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब माहिती आहे मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना, फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये, बोलला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
ते जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको, त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.
जितेंद्र आव्हाडांची ऑडिओ क्लिप तुम्ही ऐकली असेल, तुम्हाला त्याबाबत काय वाटतंय कमेंट करा.